नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टी आणि गारपीट नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. होय, राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपीट पडल्यामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यातच आता महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आपल्या चॅनलवरती कमेंटच्या ठिकाणी एक हाईपचा ऑप्शन आलेला आहे, जास्तीत जास्त हाईप करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यास राज्य शासन प्राधान्य देत आहे. राज्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात झालेल्या शेतपिकाच्या नुकसानासाठी तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार मदतीच्या निधीस मान्यता दिली असल्याचं मदत व पुनर्वसन मंत्री यांनी सांगितलेलं आहे आणि याबाबतचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. लवकरच पात्र शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.